या स्फुट्यावर उपस्थित आज जी शिंदे साहेब माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब श्री विक्रांत सिंगजी भाजपा प्रभारी सचिनजी साठे माजी आमदार अमिताताई चव्हाण किशोर देशमुखजी बापूराव जी गोविंदराव नागलीकरजी बालासाहेब पांडेजी आर डी कदमजी प्रवीणा गायकवाड जी, जी प्रवीण गायकवाड जी, जी शिवानी संतुखराव जी संजय लहानकरजी संतोष जी शशिकांत शिरका शिरसागर जी दत्ता पाटील पांगरीकर जी प्रवीणा डाकेजी वैशाली भंडारेजी नरेंद्र दादा चव्हाणजी बालाजीराव कटिंग साहेब मानिकराव इंगोले साहेब किशोर स्वामी साहेब नरसर खान पठान जी लक्ष्मणराव जी सुनील जी बाबूराव जी बलवंतराव इंगोलेजी छत्रपती कानोडेजी श्यामराव पाटीलजी टेकाळे सुभाष कल्याणकरजी सुधाकर कदमजी राजू शेटेजी चव्हाणजी विकास देशमुखजी विलास राम रामराव भालेरावजी बाबूराव रंगीजी नीलकंठ मल्हेजी कदम साहेब पांडावे साहेब मंचावर उपस्थित सर्वच मान्यवरांना आणि आज इकडे मालेगाव सभा उपस्थित प्रत्येक मालेगावकरांना माझ खूप खूप नमस्कार आपण सर्वात अगोदर घोषणा देऊया जर एनर्जी बिल्ड करूया आपल्याकडची गाजून देऊया मालेगाव लोकांचा आवाज आपलं मालेगाव कोणतीच नाही तर देशाभरात आपला आवाज गाजला पाहिजे गाजलं पाहिजे की नाही भारत माताजी भारत आज इकडे आपल्या सभेत आपल्या सर्वांना भेटायला मान्यवर आलेले आहेत आपल्याशी दोन मिनिटं बोलतील मी सुद्धा आपल्याशी दोन मिनिटं बोलते गेले तीन चार महिने आम्ही फिरतोय गावोगावी समस्या समजून घेतोय लोकांचे काय अडी अडचणी येते मी समजून घेते आणि आज भाजपने मला उमेदवारी दिली तिकीट जाहीर केली हे मी समजते की माझी उमेदवारी नाही तर इथे मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीची उमेदवारी आज जाहीर झालेली आहे आपल्या सर्वांना रिंगणात उतरून मेहनत घ्यावं लागेल आणि येत्या वीस तारखेला आपल्याला दाखवावं लागेल की आपलं अशोकराव चव्हाण साहेबांचं नाव मालेगाव पुरती नाही गोकरपुरती नाही महाराष्ट्रातच नाही तर दिल्लीपर्यंत साहेबांचं नाव गाजलंच पाहिजे आपल्या सरकारांनी आपल्या हितासाठी चांगले निर्णय घेतलेले आहेत महायुतीच्या सरकारांनी बरेच काही चांगले निर्णय घेतले चांगले योजना आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत इकडे मला मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी भरपूर दिसत आहेत की नाही मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणीने हात वर करा इतके महिला आज आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना आणून सक्षम करण्याचं ठरवलेलं आहे लाडकी बहीण योजना आली आज प्रत्येक महिला भोकर मतदारसंघातलीच नाही तर महाराष्ट्रातली प्रत्येक महिला आज सक्षम होणार तिच्या स्वतःच्या आरोग्यासाठी तिच्या स्वतः पायावर उभं राहण्यासाठी तिच्या लेकरणाच्या शिक्षणासाठी ते पंधराशे रुपये आपल्या सरकारांनी दिले आणि तसंच आपल्या जाहीरनाम्यात महायुतीची सरकार आली तर पंधराशेचे एकवीसशे होणार आपल्या सरकाराने आपल्याला भावांनी आपल्या लाडक्या भावानी आपल्याला ओवाळणी दिलेली आहे दिवाळीची ओवाळणी दिलेली आहे रक्षाबंधनची ओवाळणी दिलेली आहे प्रत्येक महिलाच्या खात्यात आज साडेसात हजार रुपये गेलेले आहेत महिलांना सक्षम सोबतच आपल्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा सक्षम केलं श्रावण बाळ योजना आणली वयोश्री योजना आणली आज ज्येष्ठ नागरिकांचे गरजे सुद्धा कमी झालेलं आहे त्यांच्या अडी अडचणी केले प्रत्येक क्षेत्रात आपल्या महायुतीच्या सरकारांनी बरेच काही विचार केले महिलांना केलंय ज्येष्ठ नागरिकांना केलंय आपल्या युवकांसाठी युवकांसाठी युवा प्रशिक्षण अंतर्गत आज बारावी ते डिग्री कॉलेजच्या पोराला सहा हजार ते दहा हजार रुपये पर्यंत प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि पगारी आपली महायुतीची सरकार करते हे सगळ्या योजनाचा लाभ आपल्याला पुढे सुद्धा घ्यायचं असेल तर आपल्याला महायुतीची सरकार आणल्याशिवाय थांबायचं नाहीये महिलांसाठी तर भरपूर योजना आलेल्या आहेत अन्नपूर्ण योजना अंतर्गत आपल्याला तीन गॅस सिलेंडर एका वर्षात मोफत मिळत आहेत तुम्ही भंडाराला मागा वाढदिवसाला मागा लग्नाला मागा आपल्याला तीन गॅस सिलेंडर एका वर्षात सरकार अन्नपूर्ण योजना अंतर्गत देते मुलींचं उच्च शिक्षण आज मोफत झालंय मी सुद्धा वकिलीचा अभ्यास केलंय बाजू मांडायला बरोबर येत सभागृहात बाजू मांडणारा माणूस पाहिजे की नाही सभागृहात बाजू मांडणारा महिला महिलांसाठी सभागृहात बाजू मांडायला एक महिला जरुरी राहिली तर आपल्या साठी होईल त्यामुळे वकिलीचा अभ्यास मी सुद्धा केलाय सरकारने हा निर्णय घेतलाय की मुलींचं उच्च शिक्षण सुद्धा मोफत करणार आहे एवढे चांगले निर्णय आपल्या शेतकरीसाठी साडेसात ची मोटर किंवा त्याच्यापेक्षा कमीची जर मोटर असेल तर आपल्याला वीज बिल माफ सुद्धा केलेले शेतकऱ्यांच्या हिताचा आज आपला माहितीचा सरकार आहे तसंच आपल्या जाहीरनाम्यामध्ये सरकारांनी सांगितलेलं आहे की पाच लाख रस्त्यांसाठी डांबरीकरण ते मंजूर करून देतील शेतकऱ्यांसाठी जे तीन लाख पर्यंत कर्ज घेतलेले असतील त्यांची शेतीची कर्जी कर्ज माफी करून देणार एवढे सुंदर निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारांनी आपल्या जाहीरनाम्यात दिले सरकारने बरेच काही योजना आहेत आणि आपले अशोकराव चव्हाण साहेब लाडकी नेते अमिताभ भाभी आपली लाडकी नेते त्यांनी आपल्या गावासाठी भरपूर काही विकास केला पालकमंत्री साहेब आलेले त्यांनी सुद्धा त्यांच्या जाहीर भाषणात म्हणलेलं की एवढा विकास अशोकराव चव्हाण साहेबांनी एका वर्षातच दाखवलं तर असं नेतृत्व आपला गमवता कामा आहे का असं नेतृत्व आपल्याला गमवता कामा नाही आपल्याला अशोकराव चव्हाण साहेबांचं नाव जपायचंय साहेबांनी आपल्यासाठी दर वेळ मी स्वतः प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिले अठरा अठरा तास काम केलेलं भाभीजींनी केले केलेत चव्हाण साहेबनी केलेत शंकरराव चव्हाण साहेबांनी आपल्या गावात आपल्या मराठवाड्यात पाणी आणलं अशोकराव चव्हाण साहेब भाभीजींनी मूलभूत गरज पूर्ण केलं इन्फ्रास्ट्रक्चर बिल्ड झालं आज आपल्याकडे रस्ते आहेत प्रशासकीय इमारती आहेत प्रत्येक काळाच्या गरजानुसार आपल्या परिवाराने आणि आमच्या परिवारांनी भरपूर काय आपल्या मतदारसंघाच्या लोकांसाठी दिलं आहे तसंच माझे सुद्धा स्वप्न आहेत माझे सुद्धा स्वप्न आहेत भोकर मतदारसंघासाठी नवीन काय करू शकेल नवीन विकास काय करू शकेल त्यामुळे सर्वात अगोदर मला जिल्हा परिषदेच्या शाळेत सगळे चांगले करायचे जिल्हा परिषदेच्या शाळेत जास्त जास्त लक्ष केंद्रित करायचंय कारण तिकडे आपल्या देशाचं भविष्य घडतंय त्या देशाच्या भविष्याला चांगलं सुखरूप करायला माझे प्रयत्न राहतील महिला म्हणून आज महिलांना सक्षम करायचे माझे प्रयत्न राहतील ज्येष्ठांचे आशीर्वाद माझ्या परिवाराला नेहमीच लाभलेले आहेत तसंच ज्येष्ठांची जे काही अडीअडचणी असतील त्याला दूर करण्याचे माझे प्रयत्न असतील युवकांची अडचणी आम्ही समजू शकतो गेले तीन चार महिने फिरते युवकांची अडी अडचणी आहेत रोजगार संदर्भात आहेत त्याच्यासाठी सुद्धा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मतून आम्ही युवा उमेद म्हणून कार्यक्रम चालू केला रोजगार शिबिर आणि रोजगार मेळावे घेण्याचं ठरवलं आज त्या रोजगार मेळाव्यात फेब्रुवारी मार्च महिन्यात जेव्हा आम्ही घेऊ तर आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या आपल्या भोकर मतदारसंघातल्या लोकांना रोजगार कसं उपलब्ध करता येईल त्याच्यावर बर, भरपूर विचार केलेला फेब्रुवारी मार्च महिन्यात रोजगार मेळावे घेणार रो, आहोत युवा उमेद प्लॅटफॉर्म मधून प्रशिक्षण माहिती आणि मार्गदर्शन आपल्या जिल्ह्यात आपल्या मतदारसंघात जिथे कुठे काही चांगले गोष्ट होत असेल जर आपल्याला कुठले एक्झाम द्यायची तयारी करायची असेल स्पर्धा परीक्षाची तयारी करायची असेल तर तिथे कुठे प्रशिक्षण चांगलं कोण बघता येत आहे तर त्यांचे प्रशिक्षण ऐकायला आपण ती माहिती आपण देत राहू कसल्या गोष्टीची मार्गदर्शन पाहिजे असतील शेतकरी मेळावे घ्यायचे प्रयत्न करू छोटीतल्या छोटी शेतीतून जास्तीत जास्त उत्पन्न कसं आणू शकू कृषी विद्यापीठातल्या तसल्या लोकांना बोलून वेगळे वेगळे कार्यक्रम घेऊया आरोग्य शिबिर घेऊया शंकरराव चव्हाण साहेबांच्या जयंतीनिमित्त आम्ही बोकरला इकडे आरोग्य शिबिर घेतला तिकडे लोकांचा प्रतिसाद पाहून खरंच मनाला वाटलं की हे आपले परिवार हा भोकर मतदारसंघातलं माझं कुटुंब माझ्या सोबत आहे त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की दर वेळेला आम्ही आरोग्य शिबिर सुद्धा घेऊन एवढे सगळे विकासाचे काम आणि माझे सुद्धा स्वप्न आणि हा माझं स्वप्न पूर्ण करायसाठी माझा हा कुटुंब आणि माझा हा कुटुंब मला सोबत पाहिजे भोकर मतदारसंघातले लोक तुमच्या सर्वांचा आशीर्वाद पाहिजे आणि हा स्वप्न पूर्ण करायला आपली ताकद आपल्याला येतात वीस तारखेला वी दाखवण्याची येथील बरेच लोक आपल्याला बचकवतील दिशाभूल करतील सांगतील आम्ही भूमिपुत्र कसले भूमिपुत्र मी सुद्धा मालेगावची मुलगी आहे माझी शेती ते मालेगावला आहे मी सुद्धा शेतकरी पुत्र आहे मी सुद्धा पुत्र आहे काय बोलतील ते बोलू द्या आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही येतील दिशाभूल करतील पण त्यांचं काय ऐकायचं नाही आपल्या मनात अशोकराव चव्हाण साहेब अमिताभ बाबी घडलेले दुसरं कोणी नाही ही आजची जनसंख्या सांगून देते युवक असल्यामुळे मला माहिती आहे मला युवकांबरोबर काम करायचंय भरपूर काय विकास अजून आपल्या मतदारसंघात करायचंय नवीन नवीन गोष्टी आपल्या मतदारसंघात आणायच्या त्यामुळे येत्या वीस तारखेला आपल्याला दोन जागी मतदान करायचंय लोकसभेचे सुद्धा मतदान करायचे विधानसभेचे सुद्धा मतदान करायचे लोकसभेसाठी डॉक्टर संतोपरावजी हंबरडे उभे उच्च शिक्षित आहेत चांगलं आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करतील त्यामुळे लोकसभेसाठी आपण सर्वांनी कमळ यांची निशाणी आहे ह्या निशाणीवर बटन दाबून त्यांना भरपूर आशीर्वाद द्या आणि आपल्या जिल्ह्याचं चांगलं एक नेतृत्व करा केंद्रात मोदी साहेबांची सरकार पहिल्याच चाललेली आहे त्यातल्या त्यात जर आपल्या नांदेड जिल्ह्यातला एक खासदार राहिला तर आपल्या नांदेड जिल्ह्याला जास्त जास्त विकास होणार त्यामुळे इकडे मी विनंती करेल की कमळ ह्या निशाणी समोर खासदारजीसाठी संदुखराव हंबर्डेजींना मतदान द्या आणि तसच तसंच विधानसभेसाठी अशोकराव चव्हाण साहेब अमिताभ भाभी साहेबांची मुलगी नाही मालेगावची मुलगी आज उभे आहे मालेगावच्या लोकांनी दाखवूनच दिलं पाहिजे की येत्या वीस तारखेला मालेगावची ताकद आपल्या मुलीसोबत आहे इकडच्या सोबत आहे इकडच्या शेतकरी पुत्र सोबत आहे त्यामुळे मी विनंती करेल की आपल्या सर्वांचा प्रेम आणि आशीर्वाद आमच्या कुटुंबावर नेहमीच राहिलेलं आहे तसंच प्रेम आणि आशीर्वाद पुढे सुद्धा माझ्या सोबत राहावं एवढंच विनंती करेल की येत्या वीस तारखेला कवळ या निशानी समोर लोकसभा आणि विधानसभा श्री जय चव्हाण ही तुमची मुलगीला निवडून आणा याचा विकास पुढचा विकास आपण सोबत मिळून करूया आपल्या देशाला चांगली एक दिशा देऊया भोकर मतदारसंघातलं चांगला विकास करूया मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल बद्दल मी आभार मानते जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद भाई